वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी विस्तार शिक्षण संचालनालय माझा एक दिवस माझ्या बळीराजासोबत या उपक्रमास नरंगल येथे शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी शिवार भेटी आणि परिसंवादातून शेतकऱ्यांच्या प्रश्नाची उकल करण्यात आली. तालुक्यातील नरंगल बुद्रुक येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी पाटील सांगवीकर, तर प्रमुख पाहुणे डॉक्टर गिरधारी वाघमारे, संचालक विस्तार शिक्षण, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, doctor Guthe AV, doctor Neharkar PS, doctor PR Jhanwar, doctor Deshmukh PR आणि तालुका कृषी अधिकारी VK Narnalikar, Tarankat Patil Narangalkar, advocate Ravindrakumar Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य निवृत्ती कांबळे सांगवीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळच्या सत्रात कृषी शास्त्रज्ञ व अधिकारी शिवार भेटी दिल्या. या भेटीतून या क्षेत्रातील शेती, पिके, पाणी, जमीन आणि हवामानाची पाहणी केली, तर दुपारच्या सत्रात परिसंवादातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. शेतकऱ्यांनी त्यांना भेडसावणारे विविध प्रश्न उपस्थित कृषी तज्ज्ञांसमोर मांडले. उपस्थित तज्ज्ञांनी शेतकऱ्यांचे शंका समाधान करीत मार्गदर्शन केले. या प्रसंगी राज्यस्तरीय करडई पीक स्पर्धेतील प्रथम पारितोषिक विजेते माधवराव शंकरराव पाटील चैनपूरकर आणि द्वितीय सुनील चिमनपाड कुडली यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून तालुका कृषी अधिकारी VK Narlikar यांनी शेतीविषयक विविध योजनेची माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक भीमराव दीपके तर आभार भीमराव भूतनरे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर आनंद नरंगलकर, माजी कृषी संचालक, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली, जिल्हा रत्नागिरी यांनी केले. Special report, Mind Light media.
आज नरंगल येथे शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे, त्याचबरोबर काही फील्डवर सुद्धा जाऊन आपण अनुभव घेतलेला आहे. तर एकूणच काय सांगता सर?
आज सर्वप्रथम तर मला असं वाटतं की विद्यापीठाच्या वतीनं आमची या ठिकाणी जी टीम आलेली आहे, या टीमचं किंवा आम्ही आपल्या ह्या नरंगल गावचं यांचं अभिनंदन आधी सर्वप्रथम याच्यासाठी करू इच्छितो की या ठिकाणी हे सगळ्यात शेवटचं गाव आहे आणि या गावामध्ये साधारणतः अशा पद्धतीची टीम यापूर्वी कधी आली होती किंवा नाही हे मला ऐकवत नाही, तरी देखील आपण या ठिकाणी आलो आहोत. शिवाय आल्याच्या नंतर आम्ही काही शेतकऱ्यांच्या शेतावर गेलो. शेतकऱ्यांच्या शेतावर गेल्याच्या नंतर आम्हाला असं आढळलं की जमीन अतिशय सुंदर, सुपीक आणि पाण्याची अतिशय चांगली उपलब्धता आहे आणि शेतकरी ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी अशी पाण्याची सुंदर उपलब्धता आहे, जमिनीच्या बाबतीत त्यांनी सर्व जी काही पीक परिस्थिती आहे त्या पीक परिस्थितीचा अवलंब केलेला आहे आणि अतिशय मेहनती असे शेतकरी आहेत. त्यांना खरोखर जर आणखी थोडं मार्गदर्शन जर आपण देऊ शकलो तर कदाचित होऊ शकते की आज ते जर एक पटीनं उत्पन्न घेत असतील तर उद्या कदाचित त्यांचे त्या उत्पन्नाचं दोन पटीनं उत्पन्न यायला काही वेळ लागणार नाही. आणि म्हणून मी सर्वप्रथम ह्या नरंगलकर वासियांचं मी कौतुक करतो की या ठिकाणी आम्ही येऊन आम्हालाही असं वाटते की आम्ही जरा थोडेसे काय म्हणतात त्याला धन्य झालेलो आहोत या ठिकाणी येऊन आणि यांच्या सोबत संवाद साधून.
सर, मुळामध्ये आपण शेतकऱ्यांना बळीराजा म्हणतो, पण हाच बळीराजा अनेकदा बळी जातो, कारण शेतकऱ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या संघर्षांना सामोरे जावं लागतं. तर हे संघर्षातून पुढे जाण्यासाठी एक प्रेरणा म्हणून काय सांगाल?
सर्वसाधारण काय असतं बळीराजा, आणि आपण फार सुंदर याचा बळीराजा हा कायम बळी जात असतो, हे फार सुंदर हे केलेलं आहे. सर्वसाधारण ज्यावेळेस आपण पाहतो ना की जे विकसित जे देश आहेत ह्या विकसित देशामध्ये शेतकऱ्याला एकदम सर्वोच्च मान मिळालेला आहे. पण याचा पर्याय आपल्या भारतामध्ये असा आहे की शेतकऱ्याला सर्वोच्च मान मिळालेला नाही. ज्या ज्या वेळेस जे काही परदेशी शास्त्रज्ञ आमच्याकडे येतात, तर एक मी उदाहरण तुम्हाला सांगू शकेल की इस्रायलचे एक शास्त्रज्ञ एंटमॉलॉजिस्ट होते, जेव्हा ते आपल्या भारतामध्ये आले तर त्यांना मी विचारलं, ते होते याच्यामध्ये एम्बेसीमध्ये काम करत होते. त्यांना मी विचारलं काय डॉक्टर who are you, तर त्यांनी काय सांगावं, तर त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की I am farmer. म्हणजे ज्यावेळेस परदेशातला जो किती मोठा जरी अधिकारी असला तरी तो पहिल्यांदा सांगतो की स्वतःची ओळख करून देताना मी शेतकरी आहे. म्हणजे त्यांच्या ठिकाणी शेतकरी आहे हा किती मोठा मान आहे. पण आपल्याकडे किती 100 एकराची जमीन असेल आणि त्याला जर विचारलं की बाबा रे तू काय आहेस, तर तो जर एखाद्या शाळेत शिपाई असेल किंवा कारकून असेल तर तो पहिल्यांदा सांगतो की मी शिपाई आहे किंवा मी कारकून आहे. तो असं सांगतच नाही की मी शेतकरी आहे म्हणून. मुळात सांगण्याचं तात्पर्य असं की आमच्याकडे शेतकऱ्यांचं जे काही स्थान आहे हे स्थान इतकं नगण्य करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं की बळीराजा नेहमीच हा त्याच पद्धतीत तो बळी जातो. त्याला जे मिळणारं स्थान आहे ते स्थान मिळत नाही. स्थान न मिळाल्यामुळे त्याला त्या यंत्रणेतून ज्या काही सहभाग त्याचा आहे तो सहभागामध्ये त्याला भाग घेता येत नाही. किंवा इव्हन साधी गोष्ट जर सांगायची असेल तर 100 एकर शेतकऱ्याचा जर एखादा मुलगा असेल आणि जर त्याला मुलगी पाहायसाठी जरी गेला आणि म्हणाला की बाबा लग्न करायचं आहे, तर मुलीचा वडील त्याला विचारतो की बाबा तू काय कोणता धंदा नोकरी काय करतोयस, तो जर शेतकरी म्हणाला तर त्याला मुलगी सुद्धा भेटत नाही. ही आपल्या भारताची ही शोकांतिका आहे आणि म्हणून ही शोकांतिका आपल्याला दूर करणं हे तुमच्या आमच्याच हातात आहे, शेतकऱ्यांच्या हातात आहे. सर्वसाधारण आपल्याकडचा जो शेतकरी असेल, माणूस असेल, समाज असेल, हा केवळ आणि केवळ पैशाच्या पाठीमागे आहे. आणि म्हणून शेतकरी राजांनी जास्तीत जास्त मेहनत करून जे उच्च तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा वापर करून जर आपण आपलं उत्पादन वाढवलं आणि आपल्या जर घरामध्ये किंवा अंगणामध्ये चार चाकी जर आणून ठेवली तर मला वाटते कोणाची ताब नाही की हा बळीराजा कायम बळी जाईल म्हणून.
क्षेत्राशी अत्यंत जिव्हाळ्याचं नातं आहे आणि तीच भूमिका आजही आपण गावकऱ्यासाठी आपण राबवत आहात, काय सांगता?
सर, सर्वप्रथम मी माझ्या शेतकरी बांधवाचं अभिनंदन करतोय. एक दिवस माझ्या बळीराजासाठी हा जो कार्यक्रम उपक्रम आहे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचे शास्त्रज्ञ जे आहेत डॉक्टर GM Waghmare हे विस्तार शिक्षण संचालक आहेत. संचालक आणि त्यांचे सर्व सहकारी कीटकशास्त्र विभागाचे प्रमुख नेहरकर सर आहेत, गुट्टे साहेब लातूरचे KVKचे आहेत आणि शास्त्रज्ञ आणि शेतकरी हा दोघांचा संवाद वाढला पाहिजे, जेणेकरून आज नरंगलची परिस्थिती पाहिले तर 2000 हेक्टर क्षेत्र आमच्या या नरंगल गावामध्ये आहे आणि आजूबाजूचा परिसर येथे पाण्याची उपलब्धता आहे, पण त्या पाण्याचा योग्य वापर जर शेतकऱ्याने केला आणि विद्यापीठामध्ये दरवर्षी 18 मे दिवशी बियाणे मिळतं शेतकऱ्यांना आणि एक मोठा तिथे कार्यक्रम घेतला जातो. तर आत्माच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमच्या शेतकरी बांधवांना जर जसं ज्ञानाची पंढरी तसं कृषीची पंढरी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, तेथे त्यांना घेऊन जावं माझ्या बळीराजांना आणि नवीन नवीन तंत्रज्ञान त्यांच्या निदर्शनास आणावं. असं जर केलं आणि नेहमी जर शास्त्रज्ञाचे संवाद साधला तर नक्कीच आपल्या शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकतो. आणि शासनाचं धोरण आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं म्हणजे त्यांना पैसा डबल मिळाला पाहिजे. जर शासनाने योग्य भाव जर शेतकऱ्यांना दिला तर नक्कीच त्याच्या उत्पादनामध्ये वाढ होईल आणि माझा बळीराजा हा सुखी होईल, एवढा संदेश मी आजच्या दिनी देतो. आणि आपण शास्त्रज्ञ सर्वांनी, शेतकऱ्यांनी येथे येऊन या कार्यक्रमाचा लाभ घेतला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.